तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. काल आपण या शेततळ्यामध्ये, मच्छी तळ्यामध्ये दोन साप पकडून नेले. तर आज वापिस भाऊंनी फोन केला, तर सकाळच्या टायमाला पाणी सोडायचं काम चालू आहे ना, तर ते पाणी सोडायचं टाइम आला, त्यांनी परत एक सापाला बघितलं. आता इथं आहे ना, एक महिनाभरापासून शेततळं
स्टॉप होतो.
शेततळं आहे ना, काम सुरू आहे.
आज मोटरी बसवली आहे.
म्हणजे मोटरी आज पाण्यात त्यांनी ना आज मोटरी बसवण्यासाठी, काल तर मोटर बिटर काही नव्हती, आपण दोन क्रेट पकडल्या, पण मग आज त्यांनी मोटर टाकली का काय शेततळं पाणी भरून घेऊ याच्यात. पण त्यांनी आज परत एक साप पाहिला याच्यामध्ये आणि दुसऱ्या एका बाजूला तिकूनच्या.
तिकूनचे आहे ते.
काल ते एवढा उंदीर शिरायला लागला होता, एक
दोन पिल्ल आहे.
दोन पिल्लं पाहिले.
टोला आला पण त्याला जोरात पळालं.
तर आज आता थोडंसं पाणी, काल तर याच्यात पाणी नव्हतंच, तर याच्यामध्ये कोबरा जातीतला साप पाहिलेला आहे त्यांनी. आपल्या व्हॉट्सअपला पहिल्यांदा फोटो आपण इथं माहिती दिली कालच, आज परत आलेलो आहे. बाहेर गावी जायला होतं, नाही तर एवढ्या वेळात येऊन सापाला आपण काढला असतं बाहेर. तर आपण त्या सापाला काढू आता त्या मशिनरी पशी. मोटरे कायच आहे ते मशीन?
मशीन आपलं ऑक्सिजनचं आहे, ऑक्सिजन मोटर माशांसाठी.
ऑक्सिजन, ऑक्सिजन हा हे मच्छी तलावासाठी त्यांनी केलेलं आहे. तर काढू आपण त्याला.
स्टॉप करू.
इकडून तिकडं काढलं ना तर सोपं पडेल.
ते देऊ का सोडून थोडं?
इथून मला वरती त्याला उचलून आणावं लागणार इथं आपल्या वरती.
का ते सोडून देऊ का सरळ तिकडलं?
कोणतं
तिथलं
अरे हे पण चरट पाहा ना एक.
हे ना सरट आहे ना
देऊ का अजून तुम्हाला सरळ?
इथं ना सटकून जाणार
सोनाचे पप्पा इकडे मोकळ्या जागेत घ्या, मी बरणी टाकते इकडं.
नाही, वरती आणून त्याला.
ए तुम्ही इकडे वरे बरोबर
बाजूला बाहेर काढणार आपण, चला इकडं.
बाहेर जा बरं थोडं.
पाहिलं पाहिलं का किती
तो फणा पाहिला का जागेवर त्यांना हे केलाय.
ते पण पहा. काय बेकार आहे हो.
तुम्ही बाजूला व्हा.
वैतागला नाही तो, येणार तो आपल्या पैसे.
जाम झाला.
या
बाजूला रे.
तुम्ही सरळ वाढायला पाहिलं होतं मला.
आला आला
आला आला.
बाप.
अतुल तर काढणार होता.
अय, सर आणा ना रे पण अतुल आई बसला तो व्हिडिओच्या नादी लागत यांना काय आहे का नाही?
ए भाई सरळ या वर या तुम्ही 2 मिनिटं. हो हात द्या. या वर या तुम्ही एकदा, सगळं हत्यार घेऊन उतरू आपण, असं नका उतरू.
हो भाऊ, कमराला चरड बांधा आणि मग उतरा.
नाही नाही, हे असं असं पण तुम्ही वर वरला असं मला.
इकडे येणारच नाही तू कोरडेत. कोरड्यात येईन ना. इकडे पाणी पाणी सेपरेट सरळ असला का मग?
हा मग तेच. तर मित्रांनो, भोवतीकडचं पण पहिल्यांदा साप पाहून येऊ ना.
हा ते पाहून येऊ एकदा, चला. नाही नाही थांबा, याला नंतर काढू.
ऐका ना, ओ हे खोल नसेल ना जास्त, इथून तिकडे मोकळ्याच्यात न्या ना ओढून.
हा, इकडे घ्या नाही तर
मध्ये तुम्ही खाली पॅन्ट वर करा, खाली उतरा, मोकळ्याच्यात वड आणि बरणी.
नाही नाही, या मोटरेल ताण देईन तो इथं. हे हे नाही
कस काय जाईल? न्या ना ओढून इकडून खालून या दोऱ्याच्या खालून.
ए विशाल,
हा, हे असं कसं
पडायचा भेव नाही राहत.
फक्त आहे ना, पळू नका बरं का तुम्ही दोघं.
पळू नका म्हणजे ती.
आम्हाला चांगलं ती ये.
आल्यावर अंगावर काय? गडबड ना, काहीच नाही करणार.
मागं घरी.
पळू नका ना, तो हातातून पळू नका फक्त.
एकदा टेकवर असलो रे ना तो.
ते बरणी द्या रे.
फक्त तिथून थोडं साईडला सरका.
या वरती या तुम्ही अगोदर वर
वरती आलेलो ना.
बरणी घ्या, बरणी घ्या.
नाही, थांबा, बरं नाही का? थांबा, मला तुम्ही ते सर थोडा ना.
हा, धर, धर, बरणी घ्या. सरळ सोडा, सरळ सोडा, सरळ सोडा.
जा तुम्ही.
हे बी सरळ सरळ. नाही नाही, हे असं करा ना.
ऐका ना, याला डायरेक्ट बाहेर घ्या.
खाली होते.
बाहेर घेऊ ना.
त्याला इथं बरणीत घाला आणि बाहेर काढा. इथंच बरणीत घाला, बाहेर काढा. त्याला बाहेर घेऊ नका.
काय नाही, काय नाही, त्याचं राहू दे, जाऊ दे.
इंडिया कोबरा, मराठीत नाग. स्पेक्टिकल कोबरा काय म्हटलं जातं का? या स्पेक्टिकल याचा मार्ग असतो, म्हणजे शत्रूला बाकीचे जे पक्षी वगैरे, मुंगूस म्हणा, त्यांना घाबरण्यासाठी पाठी नागा मार्क असतो. तर चांगला बिग साईज आहे, खात्या प्यात्या घरचा. तळ्यामध्ये पडायचे कारण का, 2-1 महिन्यापासून शेततळ्याचं काम झालेलं आणि साप ऑलरेडी या शेतामध्ये, म्हणजे साप शेतामध्ये फिरायचे, पण आता शेततळ्यात पडायचं कारण काय त्यांना माहिती आहे, रोजच्या रुटीन प्रमाणे ते हिंडत राहतात आणि त्याला आता नवीन झाले शेततळ, नवीन झाल्यामुळं ते शेततळ्यामध्ये येऊन पडले. पहिला कागद नव्हता, तो तो साप निघून जायचा. आता या कागदातून या आतमध्ये शेततळ्यात पडल्यानंतर आहे ना, या कागदावर त्याला वरती येता येणार. तर त्याला पलव व्यवस्थितपणे पकडलेलं आहे. तो त्याला त्याच्या त्याच्या नॅचरल एरियामध्ये सोडून. अजून दोन आहे ना.
बरणी बारीक झाली काय? तोंड बाहेर आहे.
नाही, बरणी बरणी दुसरी आणा.
नाही नाही.
बसल तो बरोबर.
त्या तळ्यातले लय छोटे छोटे बरं का दोन्ही.
तर व्यवस्थित पॅक केलेला आहे. नाग कसा ओळखायचा? त्याच्या पाण्यावरून आणि प्रॅक्टिकल मार्क पहा त्याच्यावर एकदम.
हा ना.
ब्लॅक कलर.
नाही, ब्लॅक काय?
आकडा आहे तो 10चा.
10चा आकडा आहे. कुणीकडे कलर नका सांगू.
चला आता बाहेर, आता दुसरे का ना?
इकडून ये ना.
कुठून?
ये इकडं पुढं ये बोगस पोर आहेत.
पाणी प्यायचंय.
मारलं नाही होत.
ये माजी सरपंच आहे आमच्या गावचे.
म्हणजे असं, म्हणजे मी मेन महत्वाचा आहे.
मित्रांनो, आज कालच्या पेक्षा आज जास्त प्रमाणात साप बघण्यासाठी आलेले. आता या दोन याच्या वाटतं ना. मित्रांनो, तिकडे मोठा नाग पडला नाही तर तिथं ना बेबी कोबरा आहे, बघू शकता झूम करून. बेबी छोटा नाग आहे.
अहो, याच्यापेक्षा एक मोठा आहे अजून.
अजून एक आहे तिकडं.
अजून एक आहे बरं का.
हा छोटा आहे ना, नाग आहे, नागच पिल्लू आहे ते.
हा ना.
ते बहुतेक ते ते यांच्यासाठीच आले असन.
याचे नाही खायला नाही, यांच्या आई वडील.
हा नाही नाही, ती आई असन किंवा वडील असन, त्याच्यामुळेच आलं असन.
याला काढून घेऊ पहिल्यांदा.
ए अतुल, हे कोणता आहे माहिती का?
हा
कोण?
आहे ना त्या कोपऱ्यातला आहे, याच्यापेक्षा मोठा आहे.
हो.
याच्यापेक्षा मोठा आहे ना. नाही नाही, पोहता येतं, मी स्विमर आहे.
हा का?
हा दूर घ्या जरा.
आता
ते गेलं खाली.
ते काय ते?
तो दम खाणार तो. तो नाही म्हणतो, तो ताण देणार आहे, तो नाही सापडणार लवकर.
<laughs>
हा तो माशी खाऊन टाकेल तुमच्या हातामध्ये. पाणी का तुमच्या सापडणार नाही. याच्यात माशी आहे का?
नाही नाही, काहीच नाही. पाणी सोडलं होतं काल रात्री, त्याच्यातच साप कळली.
तुमच्या येणार आहे, आमच्या नाही अजून.
ते इथं होता बरं की आता मग. आता तो एक कुठं गेला?
तिकडे दिसत होता का?
अरे, किती
तो राहिला आतमध्ये, तो धोका द्यायला तुम्हाला.
तू व्यवस्थित काढ.
हे इकडं आलं ते.
सोड रे, सोड सोड सोड. सोडलं ना आता. आता काय
हो, इकडून इकडून ये वाटतं.
थांबा रे. ए टिकून जाय.
हा वेरूळ
वेरुळाला ताण देते बरं का. हा मग मरायचं आहे. हो, त्याची 100 किलोची कॅपॅसिटी.
100 किलो का?
हा बिंदास्त तुम्ही पाय द्या. ऐ सोड सोड दिलं का नाही गरज सोडायची.
तिथंच आहे ती.
ते 2 नंबरच्या खाली जाईल.
घ्या त्या. मी काय म्हणतो, हे सोडा यांना दिलं, सोड दिलं. ए विशाल घे पुढं तिकून चरट.
घरात घ्या, वाडा या सोडा.
थांबा, ते सोड रामभाऊ, मी इकडलं सोड. मध्यभागी बस, मध्यभागी.
ते त्यांची काठी नाही.
थांबा बरं का, मग हे चरट सोडायचं राहिलं. मला घे रे, मी चरट सोडू राहिलो. युट्यूबला येणार.
या.
हा साप तुम्हाला धोकेदायक आहे बरं का.
मम्मी धर बाटली.
चला पुढं.
यो यो नाही, तो नाही, तो नागच पिल्लू आहे.
ए घे रे पुढे घे त्यांना.
हा जो आता इथला गेला ना, यो हा.
हा तुम्ही तिकडे वाडा सही त्यांना.
तुम्हाला याचं पाणी उपसावं लागेल या दोन्हीसाठी.
ते तिकडे चाललं ते पाय अतुल.
ए वरून घे हा या चराटांच्या.
तो बा तिकडं पुढं आलाय तो.
ते काय तिकडं तिकडे येऊ राहिला.
ए नाना ऐक ना, तुमच्याकडे वाढ त्यांना चराट आहे ना, त्यांच्याकडे ते बरोबर काढून देतील पायपा घालून.
ते तर हातातच घेईन, ते तर कामाचंच नाही, ते बघ तिकडेच बोल बच्चे.
हा वड. ओ गुतलं इकडे संपलं.
अतुल तू इकडे ये.
हा घ्या.
ती केबल जाईन तुटून तिकडं.
ए सारखं वाडा बर का.
ए आतल्या घे टपा टपा. ये इकडे पळ आतल्या. हे काय मध्यभागी तेव्हा तुमच्या समोर.
काय ओ इथं मध्यभागी मध्ये.
हे बा इथं.
हा वडा. ओय ओय थांबा, इकडे चराट नाही. ए आर्यन हे चराट घे बर थोडं. ए, अरे इथून पडायचं आहे. थांब.
अरे तू इकडे ये ना. ए, धरून राय तुम्ही
ए तिकडे वाढ ना ना थोडं.
तुमच्याकडे.
हा सोड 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 दिलं काही तिकडं घे थोडं थोडं दाब तिकडं.
येऊन द्या सरळ, येऊन द्या.
ए
नाही हाती लागत, नाही हाती लागत.
ए घे पुढं, इकडे घे पुढं वाढ पुढं. हा तिकडं वाढ चाल.
ये इकडे ये, चराटा पशी इकडे चराटा पुढे निघलं.
हा अरे तिकडं वाढ मग वाढ इकडं.
ये इथं एक.
इकडं आहे ते.
तेव्हा सागरकडे यांच्याकडे फिरलं.
थांबा आता, स्लो राहू द्या. थांबा थांबा, आता काहीच तुम्ही ना गडबड नका करू.
पुढं घ्या थोडं.
थांब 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 थांब, तिथं जाणार ते, तिथं जाणार ते.
आता हलू नका.
ए थांबा रे, हल नका.
तिच्या आईचं
पंखेत गेलंय ते. आलं आलं आलं,
आलं आलं.
या तिकडे तिकडे घ्या.
कुठं गेलं? मला तर काहीच दिस
ते काय पुढं चाललंय, हे काय इकडं पुढं आलंय पाहिजे पाहिजे.
याला माझा
हा चिमटीवर काय करेन एवढं एवढं तिला काय तोडून जाईल.
हा ये रोळ आहे, ते नागच पिल्लू नाही दिसलं परत.
ते दिसन ना. ए वाढ ना पुढं. ओ पप्पा पुढं या.
अ, तू पुढे ये ना उठून.
हा कडा कडा केबल येईन ना मधी.
तो चाला कडे कडे.
तुम्ही बाहेर नेऊन या काढायला पाहिजे होते, आता डायरेक्ट ओढून घ्या त्याला आकडेने आकडेने आकडेने.
अहो वायर का काय?
ए यार, पाण्यातून कशी काढायची? अरे ये मोटरी पाशी केबल आहे ती, इथून ओढू ना परत.
ते पाण्यात चर.
पाण्यात चरा टेकून ना देऊ आता.
बस का तुमचं ते टेकवा तर. अहो तिकडे वडा वडा वडा.
वड वड तिकडे वड.
ओ.
नाही काय म्हणा.
अरे व्हिडिओ चालू आहे का?
अहो ते
हा, विरुळ आहे.
हा धरलं.
हा.
हा हा खिशात घाल.
ए आतल्या सरळ फेक ना त्यांना.
धरलं त्याला हेड कॅच करून.
वड वड आतल्या वड आतल्या.
मग थोडं डसलं वाटतं ते.
विरुळांना काय प्रॉब्लेम नाही आहे ना?
ए बाटली आणा.
लावला का?
धरलं त्याने या आपल्या ह्या त्वचाला साप चावू शकत नाही.
ए, ती त्यात कस काय घालता येईल त्यांना?
नाही ना.
लहान लहान
पण त्यांनी वरून धरलं ना त्या बाजूला तुम्हाला.
हे काय लागल हेड कॅच.
हा ना.
बरणी अमोल इथून आण ना एखादी.
पण धरलं होतं ना आता इथं तिने.
त्याने धरलं इथं, पण तिथं त्याला धरताच नाही आलं. बच्चे आहे अजून.
हा, अच्छा अच्छा.
बारीक आहे.
हे अजून दूधचे दात
आता
वेरुळा वेरुळा कुत्र्यासारखा चावत.
ए, इकडे इकडे व्हिडिओ मारतात ते सागरकड बाय.
हा एक वेळेस कुत्र चावून सोडून पळण, पण वेरुळा सोडणार नाही तुम्हाला सांगतो.
ए, याच्या हातातून फोन घेऊन याचा व्हिडिओ घे.
मला बाहेर घ्या, मला बाहेर घ्या.
ए आतल्या त्यांना सरळ फेक ना.
दुसरं नागाचं पिल्लू आहे.
सरळ देऊ का तुम्हाला वर यायला?
हा वेर हा ते आता कुठे गेलं ते शोधावं लागेल.
ओ भाऊ,
सापडू ना.
भाऊ, ओ भाऊ घ्या.
आता यो दिसला, यो धरला.
ए त्याच्यावर
वर यायचं आहे ना. उडीमुळं भारी काम झालं याच्यामुळं याच्यामुळं
हा, या वर. ए रामभाऊ
तो थंड
सापडलं.
ऐक ना, इकडे धरायला 25 लाख कर.
याच्यामुळे सापडला नाही तुम्हाला सांगतो.
या वर.
धरेले.
ए अरे आणि इकडे झूम आण ना आता.
तर मित्रांनो हा पाण्यातला साप आहे, बघू शकतात. हेड कॅच केलेला आहे आपण त्याला. आणि शेततळ्यात एवढा
आडवा धर, आडवा आडवा धर.
एवढा याच्यामध्ये धरलेला आहे साप.
इरुळ का?
हा हे वेरूळ आहे पाण्यातल्या, पण आता ह्यो पाण्यात राहिला तर तुमचे मासे
हम्म.
त्यासाठी येईल राहतो.
खाऊन टाकणार हा.
खाऊन टाकणार, याला आपण पाण्याच्या ठिकाणी सोडून देणार.
मासे खायला.
यांना एक सुद्धा ठेवला नसता.
ए सई, अरे हे तिकडे घे ना अजून तो नागच पिल्लू करायच्या.
अति विषारी.
बरं थांबा, इकडूनच परत.